भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
देवा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवा भाऊ तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
भाऊ तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा, अरे भारतीय जनता पार्टीचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
देवा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. एक है तो एक है तो भारतीय जनता पार्टीचा. देवेंद्र भाऊनी पुन्हा एकदा महाराष्ट्रात तिसऱ्यांदा शपथविधी घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या असंख्य कार्यकर्त्याला आनंद आमचा गगनात मावना गेलेला आहे. अशा ह्या भारतीय जनता पार्टीचे देवाभाऊ यांनी पुन्हा एकदा शपथविधी घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टीकडून आणि सरकारकडून जेवढे महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचे प्रश्न असतील, गोरगरिबाचे प्रश्न असेल, अनेकाच्या अडीअडचणी असतील, ते 100% सोडविण्याचा प्रयत्न देवाभाऊ हे करतील, ही अशी आम्ही आमच्या वतीने आणि आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या वतीने आम्ही आपल्याला खात्री देत आहोत. ते एक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आत्मविश्वास होता, खात्रीच नाही, एक आत्मविश्वास होता की आम्ही आमचे देवाभाऊ मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असे त्यांनी एकदा नाही, दोनदा, तीनदा म्हणलेले आहेत आणि ती तीन वेळेस पुन्हा आलेले आहेत. ह्यांनी हे सिद्ध करून दाखवलं आहे. आता असा हा आत्मविश्वास असणारा एकमेव नेता आज महाराष्ट्रात आपल्याला लाभलेला आहे.
महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत आले, काय सांगाल?
आज देवाभाऊने तिसऱ्यांदा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. कष्ट करून शेतकऱ्यासाठी, मजुरांसाठी, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, सर्वांसाठीच हा विकासाचा पर्व तिसऱ्या वेळेस देवाभाऊच्या प्रशासकाखाली चालू झालेला आहे व त्याबद्दल महायुती सरकारतर्फे आम्ही आज सर्वांनी कळंबमध्ये जल्लोष केलेला आहे.